SamruddhiMahamarg हा निश्चितपणे Maharashtra च्या इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे असं मी मानतो आणि त्याच्यामुळे Maharashtra च्या आर्थिक प्रगतीला एक मोठा हातभार या समृद्धी कॉरिडॉरच्या माध्यमाने भेटणार आहे. त्याचबरोबर आज आपण बघतोय की या टनलचं उद्घाटन होत आहे आणि हा शेवटचा जो लेग आहे त्याचं लोकार्पण होत असताना आपण आर्किटेक्चरली जर बघितलं तर अतिशय उत्तम पद्धतीचा टनेल आणि देशातला सगळ्यात लॉंगेस्ट टनेल हा आपल्या Maharashtra त होतोय, हा निश्चितपणे अभिमानाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने ब्रिजेसचं काम झालेलं आहे, अतिशय उत्तम इंजिनिअरिंगचं काम या इकडे केलंय आणि माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra ची जी प्रगती आहे त्या प्रगतीला अजून चालना देण्याचं काम या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून होईल. विदर्भाला, मराठवाड्याला आणि उत्तर Maharashtra ला जोडणारा हा मुंबई बरोबर जोडणारा हा महामार्ग आहे आणि निश्चितपणे या भागामधल्याही शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना आर्थिक विकास देण्याचं काम या महामार्गातनं होईल. त्याचबरोबर जे एन पी टीलाही हा महामार्ग कनेक्ट होणार आहे, त्याच्यामुळेही एक चांगली इकॉनॉमिक ग्रोथ या सगळ्या भागामध्ये होईल.